स्वागत आहे. आपण आहोत आज कशा या भागामध्ये. कशामध्ये आदिवासी समाज या ठिकाणी एकत्र होत आहे आणि या आदिवासी समाजासाठी आज एक खूप मोठी वास्तू निर्माण होत आहे. त्या वास्तूचा आपण या ठिकाणी बघतो, ही खूप मोठी वास्तू आदिवासी भवन या कशेळे भागामध्ये तयार होत आहे आणि ही आदिवासी स भ- भविष्यात होणारी ही एक मोठी वास्तू आहे. कारण आदिवासी समाज या प्रत्यक्षात होता की कधी आमचं आदिवासी भवन होतं आहे आणि आदिवासी भवन या ठिकाणी प्रत्यक्षात या ठिकाणी साकारलं जात आहे. यामध्ये सर्वात मोठा सिंहाचा वाटा असणारा तर सर्वांचा लोकप्रिय नेता आमदार महेंद्र थोरवे आणि आपले सर्वांचे लाडके ने लाडके नेते अ, खासदार आप्पा श्रीरंग बारणे यांच्या माध्यमातून आज ही वास्तू आदिवासी समाजासाठी निर्माण होत आहे. खूप खूप आनंदाची गोष्ट आहे. या ठिकाणी आदिवासी समाज आज खूप अ, आनंदी आहे. याची जी भूमिपूजन झालं ते नऊ ऑगस्टच्या दिवशी दोन हजार पंचवीसला झालं आणि त्याच सहा महिन्यानंतर ही वास्तूला या ठिकाणी निर्माण करण्यासाठी तयार झालेली आहे. आज या भ- भ- भूमीमध्ये या आदिवासी समाजामध्ये एक खूप मोठा आनंदाची गोष्ट या ठिकाणी आनंद आनंद या ठिकाणी होता आदिवासी समाजाला की एक मोठी वास्तू कधी ना भूतो ना भविष्यात घडणारी आज वास्तू या ठिकाणी आदिवासी समाजासाठी निर्माण होत आहे आणि याचं सर्व श्रेय जातं आहे ते सर्वांचे लाडके आमदार महेंद्र थोरवे आणि श्रीरंग आप्पा बारणे यांच्या माध्यमातून ही वास्तू निर्माण होते. यामध्ये आदिवासी साठी जागोजागी जाऊन आले, पोचले आणि त्यांनी आज या वास्तूला ख खरोखर मान्यता देऊन आज ही मान्यता ही ही वास्तू आज या ठिकाणी निर्माण होत आहे. आपण या ठिकाणी काही आदिवासी समाजाचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. तर आपण या ठिकाणी येऊया. हे काशीनाथ काका ज्येष्ठ कार्यकर्ते यांनी बरंच आयुष्य आपल्या संघटनेसाठी घालवलेलं आहे आणि आज त्यांचं स्वप्न होतं की आपल्या समाजासाठी काहीतरी आदिवासी भवन एक मोठी वास्तू निर्माण व्हावी आणि आज ती वास्तू या ठिकाणी तयार होत आहे. तर आपण काशीनाथ काका यांच्याशी बोल करणार करणार आहोत की काका, मला सांगा, तुमचं काय स्वप्न होतं?
आमचं स्वप्न होतं का भारत स्व- स्वतंत्र होऊन सत्याहत्तर वर्ष झाली तरी पण आम्हाला काय कशाला नाही, बसायला ठिकाणा नाही, राहायला ठिकाणा. नदी होती, नदीच्या नसताना आम्ही कुठंतरी एका स्टँडला झोपायचो. पण आमचे आमदार लाडके अ, थोरवे साहेब यांनी आम्ही त्यांच्याकडे एक मागणी केली की आम्हाला एक स्वतंत्र हाल हवा, संकुल हवं म्हणून त्यांनी आमचं बारणे साहेब आणि आ- आमदार साहेब थोरवे याही आमचं म्हणणं ऐकून एका वर्षात आम्हाला ते हाल बांधून देण्याचा ठराव केला आणि ते ठरावाला सा नऊ ऑगस्टला उद्घाटन झालं. बरंच काही झालं, परंतु आम- आमदार साहेबांनी त्या त्याला विरोध न करता आम्हाला आमचं संकुल चालू करून दिलं आहे. त्याच्याबद्दल आम्ही आमच्या समाजाच्या वतीनं, आमच्या वय गेलं, आता आमचं वय काही शिल्लक राहिलं नाही. थोड्या दिवसांनी तरुण पिढीला इथं बरंच काही होणार आहे. सार्वजनिक लग्न होतील, सार्वजनिक कार्यक्रम होतील, सार्वजनिक बड्डे होतील, सार्वजनिक छोटे मोठे कार्यक्रम होतील.
त्याच्यासाठी आमदार साहेबांनी आम्हाला एक मोठं लाख दीड कोटीचं काम दिलेलं आहे. त्या कामासाठी आमचा सर्व आदिवासी समाज त्यांच्या पाठीशी आहे असं म्हणायला हरकत नाही. एवढंच बोलून मी संपवतो. जय हिंद, जय आदिवासी, जय महाराष्ट्र.
आदिवासी समाजाला काय वाटतं का जी वास्तू आता या ठिकाणी निर्माण होते, तयार होते, तर आदिवासी समाज खूप मोठ्या प्रमाणात उत्साहात आहे. यामध्ये कातकरी समाज आहे, महादेव कोळी समाज आहे, ठा ठाकूर समाज आहे, याचे तिन्ही समाज या ठिकाणी अजून का या तालुक्यामध्ये अजून अनेक समाज या ठिकाणी आदिवासी समाज आहे. त्यांचा त्यांचं म्हणणं काय आहे, त्यांच्या त्यांच्या भावना काय आहे या ठिकाणी?
या आमच्या ठाकूर, कातकरी आणि कोळी समाज या तालुक्यामध्ये तीनच समाज आहेत. आम्ही एकदम पक्क्या आनंदी आहोत की आ ना होणारी गोष्ट कधी आगाई नाही घडलं आणि मधी नाही घडलं अशी घटना घडलेली आहे. आणि त्याच्यात आम्ही तिन्ही समाज एकदम आनंदी आहोत की ब पुढच्या भविष्यात आमच्या मुलाबाळांना, आमच्या नातवंडाला, पतोंडाला इथं बसायला उठायला जागा होईल, चांगली लग्न होतील, चांगला कार्यक्रम होईल. आणि त्या कार्यक्रमाला आम्ही आमच्या समाजाला आमच्या पद्धतीने तिथं थोडंसं का होईना पण थोडंसं लग्नकार्यासाठी त्यांना जागा देऊ, साफ करू. साफ करायसाठी आम्हाला एक माणूस, एक दोन माणसं लागतील, त्याच्यासाठी आम्ही त्यांचं पगार देऊ देऊ शकतो संघटनेमार्फत. आणि तिन्ही समाजा मिळून याचं कार्य राहील, तिन्ही समाजा मिळून त्याचं एक वॉचमॅन राहील, त्या वॉचमॅनाकडं सगळी चावी राहील, झाडझूड होईल आणि नंतर मग त्याच्यावर एक कमिटी तयार होईल समाजाची, तिन्ही समाजाची एक कमिटी तयार होईल.
कमिटी तयार होईल, तिन्ही तिन्ही समाजाचे
महादेव कोळी, ठाकूर आणि कातकरी यांचा अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव राहतील.
कातकरी समाजाचे.
त्याच्यामुळे त्यांच्या हातात काही बऱ्याचशा चाव्या राहतील. ते म्हणतील आगा कमिटी अकराची नाही तर एकवीसची राहील, ती होऊन ते म्हणतील तेच चालेल. आणि नंतर सगळा आदिवासी बांधव त्यांच्या पाठीशी राहतील असं म्हणायला हरकत नाही.
धन्यवाद काका. या ठिकाणी आमदार साहेबांचं या ठिकाणी गुणगान गात जात आहे, कारण आमदार साहेबांनी ही निधी आपल्या समाज होण्यासाठी निर्माण करून दिली. आणि आपण पुन्हा जात आहोत ज्येष्ठ कार्यकर्ते या ठिकाणी बबन शेंडे काका, हेही सुद्धा आदिवासी समाजासाठी खूप झटले, त्यांनी लढा दिलेला आहे. आणि या लढ्यामध्ये त्यांचा जो स्वप्न होतं की आदिवासी भवन या ठिकाणी व्हावं आणि ते आदिवासी भवन आज या ठिकाणी प्रत्यक्षात साकारलं जात आहे. आणि त्याची भावना काय आपण त्याच्या मुख ऐकणार आहोत. काय वाटतं तुम्हाला?
मला वाटतं आहे का आमचं आता आयुष्य समजावं पंच्याहत्तर टक्के आयुष्य आमचं गेलंच तर आयुष्यात आम्हाला काही कोणाला करता नाही आलं. पण या तरुण मंडळीसाठी एक फार मोठी वस्तू इथं तयार झालेली आहे. या आमदाराचे आणि भार आपल्या मंत्री आणि यांच्या बारणे साहेबांच्या त्यातून फार मोठे झाले आणि आमचं शेवटच्या वेळेला आमचं स्वप्न हे पूर्ण झालेलं आहे.
श्रीरंगअप्पा बारणे साहेब यांचा.
आम्हाला काही करता नाही आलं. आमची एक छोटीशी मिटिंग आहे, त्या मिटिंगमध्ये मी बोललो का तरुण मंडळीनो, आपल्या आम्हाला काही करता नाही आलं, पण हे आलं याची संधी तुम्ही साधा आणि याचे तुम्ही फळ घ्या. तर त्या लोकांनी सगळं मान्यता देऊन तर आमचं एक फार मोठी जी ते वस्तू तयार होते आणि इथं आमच्या तिन्ही समाजाचा इथं खूप मोठा आनंद होणार आहे. मग छोटे छोटे कार्यक्रम होणार आहेत, आमचं लग्न होणार आहेत, काही छोटेसे कार्यक्रम आहेत. या तिन्ही मिळून आमची कमिटी तयार होऊन आणि इथं फार मोठं कार्यक्रम करणार आहे. आणि शेवटच्या वेळेला आम्ही काय आता जास्त काय बोलत नाही, तर आता बोल तसं बरंच आमचं लोक बोलणार आहेत. शेवटच्या वेळेला आमचं जे स्वप्न होतं लहानपणापासून ते आज आमचं पूर्ण झालं म्हणायला काय हरकत नाही.
बरोबर.
हां हां या आमदाराचे निधीतून फार मोठं दीड कोटीचं आम्हाला निधी मिळाली आणि यातून फार मोठं आमचं स्वप्नात पूर्ण झालं.
आमदारामुळं.
हां, आणि इथून पुढे तरुण मंडळीनो याचा फायदा घ्या आणि इथून पुढे हे कार्य तुम्ही चालू करा आणि कराल अशी आमची इच्छा आहे. आता संघटनेचं आम्ही झाड लावलं, त्या झाडाला फळं आली, हा फळं आली आणि त्या फळं आता तरुण मंडळी त्या फळाचा फायदा करल ही मी आता त्याच्या अपेक्षा आहे माझी, आणि अपेक्षा ही तरुण मंडळी पूर्ण करल.
फळं आली, बरोबर
हा, कारण झालं हे सगळं संघटनापासून झालं.
बरोबर.
हा, पण या संघटनाचं तरुण मंडळी मात्र याचा पाठ सोडणार नाही आणि खरोखर तरुण मंडळी जागृत होऊन याचा पाळणूक करतील याची इच्छा करतो. आणि माझं दोन शब्द मी पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
जय आदिवासी. या ठिकाणी तरुण पिढीसाठी खूप मोठा संदेश आहे की आता ही जी वास्तू निर्माण होते, तयार होते, ही तरुणांनी आता टिकून ठेवण्यासाठी हा पुढाकार घ्यायचा आहे. कारण आता यांचं काही दिवस शिल्लक राहिले, थोडेसे दिवस असतील तरीसुद्धा त्यांनी लढा दिला आणि याच्या लढ्यातून जे प्रत्यक्ष या ठिकाणी वास्तू निर्माण होते, ही वास्तू खूप मोठी आणि आदिवासी समाजासाठी एक प्रेरणादायी असणार आहे. कारण ही वास्तू भूतो ना भविष्यात कधी न होणारी अशी वास्तू या कशा भागामध्ये कशा या ठिकाणी होत आहे आणि याच्यासाठी आदिवासी समाज संघटनेने जो लढा दिला, आदिवासी कार्यकर्त्यांनी जो लढा दिला, त्याचे एक म्हणावं यश आहे आणि यश त्यांना हे या ठिकाणी आज प्रत्यक्षात भेटत आहे. धन्यवाद.
घटनेचे आपले दरवडे साहेब यावेळेला त्यांनी आता सात के आठ अध्यक्ष होऊन गेले आदिवासी. न दरवडे साहेबांनी एवढा प्रयत्न केला, प्रत्येक वेळी प्रत्येकाला फोन करून त्यांच्याजवळ जाऊन त्यांची स्वतःची गाडी वापरून त्यांना आमदाराकडे घेऊन जायचे, कलेक्टरकडे घेऊन जायचे, वेळोवेळी संघर्ष करून त्याने आज आदिवासी भवन उभं राहत आहे. तर सगळ्या समाजाला त्यांचा अभिमान आहे.
दरवडे साहेबांचा, आणि आपल्याला एक हक्काचं व्यासपीठ हो- होईल याचे पण मला अभिमान आहे, आमच्या समाजाला अभिमान आहे. आजपर्यंत आम्हाला उभं राहायला इथं जागा पण नव्हती, त्यांनी जागा मिळवून दिली. त्यासाठी खूप संघर्ष केले, रात्रंदिवस झटले. आपले शेंडे साहेब तर अक्षरशः काठ्या घेऊन उभे राहायचे, काठ्या घेऊन.
बरोबर आहे.
एवढे वय असताना एवढी पावर कशी, हा एवढी पावर कशी त्यामध्ये.
त्यांचं खूप मोलाचा वाटा आहे त्यांचा, म्हणावं म्हणावं लागेल.
तर एवढे वयस्कर आज सत्तर की सत्याहत्तर वय असताना,
आता तरी आता.
तर
त्र्याहत्तर वय असताना ते खांद्याला खांदा लावून तरुण पोरांच्या बरोबर उभे राहतात. तसेच आपले
काशीनाथ.
आमचे दादा पादीर म्हणजे काशीनाथ काका, आम्ही तर त्यांना दादाच बोलतो, ते पण आता नोकरी सोडल्यापासून त्यांच्या सोबतच असतात. हे भगवान शेठ असतात, म्हणजे सगळे असे म्हातारे वयस्कर घेऊन त्यांनी पाठपुरावा करून आज रोजी आदिवासी भवन उभं राहत आहे. त्याचा मला पण आणि माझ्या समाजाला पण अभिमान राहील का आमचं हक्काचं व्यासपीठ होईल. कुणाकडे मागण्याची किंवा काय आम्हाला जागा द्या, आम्हाला आमची मिटिंग आहे, सभा आहे, असं काहीही राहणार नाही. कधी या आणि कधी पण खोला, कधी पण मिटिंग लावा. याला जागा मोकळी करून दिल्याबद्दल आमच्या सगळ्या संघटनेचे मी ऋणी राहील. एवढे बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो.
अ, यासाठी अ, सर्वात जास्त योगदान म्हणता येईल की म- महेंद्र थोरवे साहेब, आमदार साहेब आणि श्रीरंगअप्पाबारणे खासदार यांचा खूप मोठा योगदान असणार आहे का?
हा याच्यात आतापर्यंत होऊन गेलेले जे आमदार आहेत त्या आमदारांनी कुणी लक्ष दिलं नाही आदिवाशांकडे. या आमदाराने हक्काने लढून स्वतः ते कागदपत्र वगैरे त्यांच्यासाठी झटून आम्हाला स्वतः ते निधी उपलब्ध करून ते काम केलेलं आहे. तर त्यांचेही ऋण कुठं फिटणार नाही. असे आमदार सतत असावे, पक्ष भले कोणताही असो पण माणसाच्या पाठी राहावं असं माझं तरी मत आहे. माणूस हा कधीही गेलो तरी आपण सांगत नाही का मी इकडे आहे, मी तिकडे आहे, मला भेटायला येऊ नका, असं कधीच बोलत नाही. असले त्यांच्या ऑफिसमध्ये की लगेच ते हॉलमध्ये येतात आणि प्रत्येकाला भेटतात. तळागाळ्या तळागाळातून सगळ्यांची अगदी ते सोय करतात. ते याबद्दल हे आमदारांचं ऋण विसरणार नाही. तसेच पाण्याचा जर या कोंड्याचा प्रश्न सुटला तर आमदार कधीच पडणार नाही असं मी आमच्या गावात आलेले महेंद्र शेठ थोरवे तेव्हा पण बोललेलो आहे की आज परत होऊन गेलेल्या आमदारांनी कुणीही असा निधी आणून दिला नाही आणि प्रत्येक गावात पाणी उपलब्ध करून दिला नाही. पण जर का ती सोय झाली तर यापुढे वीस नाही तर पन्नास वर्षे सुद्धा ते आमदार राहू शकतात असं मला वाटतंय. कारण आज परत कुणीही पाण्याची सोय केली नाही आणि आदिवाशाकडं असं तळमळीनं बघितलं नाही. एवढं बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
या जे आदिवासी. या ठिकाणी आमदारांचं या ठिकाणी गुणगान करत असताना आदिवासी कार्यकर्ते समाजात आपल्या समाजासाठी आदि आदिवासी भवन आज खूप मोठी वास्तू उभी होते आणि या वास्तूतून आज भूतो न भविष्यात होणारी ही वास्तू सर्व महाराष्ट्रामध्ये त्यांचं या ठिकाणी आदिवासी समाजाचं नाव असेल. कारण या ठिकाणी आधी या समा या समाज भवनासाठी आदिवासी कार्यकर्त्यांनी खूप मोठा लढा दिला आणि तो लढा सक्सेसफुल झाला, यशस्वी झालेला आहे आणि या लढ्यासाठी खूप प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नाला यशसुद्धा या ठिकाणी आलेलं आहे. आज ही वास्तू या ठिकाणी तयार होते आणि तयार होऊन नंतर जी नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीसला जी वास्तूचं भूमिपूजन झालं आणि आता या वास्तूचं पुन्हा आमदार साहेबांनी दिलेले शब्द एक वर्षानंतर पुन्हा दोन हजार न या ठिकाणी नऊ ऑगस्ट दोन हजार सव्वीसला आपण या ठिकाणी यांची या वास्तूचे आपण भूमिपूजन या या ठिकाणी उद्घाटन करणार आहोत. यासाठी ते स्वतः प्रत्यक्ष या ठिकाणी येणार असे त्यांनी गवाही दिलेली आहे आपल्याला. जवळ नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन दिवशी त्यांनी आपल्याला व्यक्त केलं की पुन्हा जर पुढच्या वर्षी पुन्हा आपण या ठिकाणी ही वास्तू तयार झाल्यानंतर या वास्तूचे उद्घाटनासाठी श्रीरंग अप्पा बारणे साहेब खासदार आणि महेंद्र थोरवे आमदार यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी उद्घाटनासाठी एका वर्षात पुन्हा इथं या ठिकाणी येतील आणि वास्तूचं उद्घाटन त्यांच्या शुभ हस्ते केलं जाईल. या ठिकाणी सर्व आदिवासी समाज आनंदी आणि सब खुश आहे आणि त्यांचे यश या या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. त्यांच्या यशाचं या सर्वात मोठं योगदान देतात ते आमदार महेंद्र थोरवे आणि खासदार श्रीरंग अप्पा बारणे यांना धन्यवाद. आहोत पुन्हा आदिवासी समाज संघटनेचे सचिव भगवान भगत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत की आदिवासी भवन या ठिकाणी तयार होते. आमदार साहेबांची जो निधी दीड कोटीची निधी या भवनासाठी वापरली आहे आणि त्यांच्या निधीतून आज हे मोठे भव्य दिव्य असं भवन उभं होते, आदिवासी भवन, आणि त्याबद्दल तुम्हाला काय काय बोलता येईल?
पत्रकार साहेब, आज कर्जत तालुक्यामध्ये बहुसंख्या ग्रामीण भाग आहे आणि ग्रामीण भाग असल्यामुळे मला वाटते कित्येक आमदार होऊन गेले, कित्येक मंत्री होऊन गेले, परंतु कुणाच्याही मनी कधी आदिवासी समाज मनात बसलेला नाही. परंतु जी कर्जत तालुक्यात आदिवासी समाज संघटना आहे, या संघटनेने एक पुढाकार घेतला की आपल्या आदिवासींसाठी कुठे हा प्रस्ताव घेऊन ज्यावेळेस आपण सगळे आमदार साहेबांकडे गेलो, त्यावेळेस आमदार साहेबांनी आपल्याला शब्द दिला की मी आपल्या कर्जत तालुक्यासाठी आदिवासी भवन मी तुम्हाला उभं करून देत आहे. आणि आज खरोखरच जे आदिवासी समाजाचे जे स्वप्न होतं, कधी न होणारं ते स्वप्न आज श्रीरंगअप्पाबारणे आणि आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या प्रयत्नातून आज आदिवासींसाठी खूप मोठा आदिवासी भवनाची जी जागा दिलेली आहे आणि त्या जागेमध्ये काम पण चालू झालेलं आहे. खरोखरच या साहेबांचे जेवढे आभार मानावे तेवढे कमीच आहेत. आणि मला वाटते की आदिवासी समाजाने आजपर्यंत जेवढे मंत्री होऊन गेले, जेवढे आदिवासी संघटनेचे पदाधिकारी होऊन गेले, पण कुणाच्याही कधी मनी असं आलेलं नाही की आपण आदिवासींसाठी असं काही करू इच्छितो का. परंतु या नवीन पिढीने जे मनात ध्येय घेतलं आणि जे संघटनेमध्ये जे पंच्याहत्तरच्या पुढचे वयाचे जे वयस्कर मंडळी आहे, ज्येष्ठ कार्यकर्ते, यांच्याही खूप मोठं स्वप्न होतं की कुठेतरी आम्हाला आपल्या हक्काची जागा पाहिजे.
ज्येष्ठ ज्येष्ठ कार्यकर्ते त्यांचं स्वप्न होतं.
आमचा आता दिवस कमी होत चाललेले आहेत, परंतु आता नवीन पिढीला कुठंतरी चांगली अशी वस्तू त्यांची पाहिजे. या दृष्टिकोनातून जे आमदार साहेबांनी आदिवासी भवनाचे जे आपल्याला जो प्लॅन दाखवला त्या प्लॅननुसार इथे आज काम चालू आहे. आणि खरोखरच आम्हालाही खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे की आमदार साहेबांनी एवढं आदिवासींसाठी दीड कोटीचा जो निधी आणला, हा काय निधी बारीक नाही आहे, परंतु आदिवासी समाजाने पण याच्या पुढे निदर्शनात आणून द्यायचं आहे की आपल्या पाठीशी एवढे मोठे कार्यकर्ते आमदार महेंद्र शेठ थोरवे आहेत, मग आपण यांच्याबरोबर राहायला पाहिजे, कारण त्यांनी आपल्यासाठी कुठल्याही एवढे आमदार होऊन गेले यांनी कधी आदिवासींचं स्वप्न पूर्ण केलेलं नाही, परंतु यावेळेस आमदार साहेबांनी आदिवासींचं स्वप्न पूर्ण केलेलं आहे. आणि या स्वप्न पूर्ण केल्यामुळे मला वाटते की पूर्ण हा आदिवासी समाज हा आमदार साहेबांबरोबर असेल असे मला वाटतंय. आणि त्याचप्रमाणे मी इच्छितो की ज्यावेळेस इथले कार्यक्रम जो होईल, भूमिपूजनाचा कार्यक्रम झाला तेव्हा खूप मोठ्या संख्येने आदिवासी समाज इथे उपस्थित होता, परंतु येणाऱ्या दोन हजार सव्वीस रोजी नऊ ऑगस्टला ज्यावेळेस एका वर्षाने ज्यावेळेस त्याचे लोकार्पण होईल त्या दिवशी मला वाटतं उद्घाटनाच्या वेळेस मला वाटतं खूप हजारोच्या संख्येने आदिवासी समाज इथे एकत्र येऊन आमदार साहेबांचे आणि श्रीरंग आप्पा बारणे साहेबांचे खूप मोठे योगदान आहे आणि त्यांचे स्वागत करण्यासाठी हा पूर्ण कर्जत तालुक्यातून खूप मोठा आदिवासी समाज इथे येईल.
नऊ ऑगस्टला एका वर्षाने हां उद्घाटन हां श्रीरंग आप्पा बारणे.
मी एवढेच बोलून माझे दोन शब्द थांबवतोय. जय आदिवासी, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भगवान भगत. खूप मोठं योगदान असणार आहे आमदार साहेबांचं आणि पुढच्या वर्षी दोन नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिना दिवशी या ठिकाणी वास्तूचं उद्घाटन होईल. या उद्घाटनाला तमाम आदिवासी समाज या ठिकाणी एकत्र येईल, या उद्घाटनाचा साक्षी होईल. याचा पुन्हा आपण जाऊया तालुक्याचे अध्यक्ष परशुराम दरोडे यांच्याकडे, त्यांना विचारूया की आदिवासी समाजासाठी आज जो वास्तू उभी राहते ती वास्तू आता त्याचा आपण कशा प्रकारे उपयोग करणार आहात?
धन्यवाद पत्रकार साहेब. सर्वप्रथम देश स्वातंत्र्य झाल्यापासून आजपर्यंत कर्जत तालुक्यातील आदिवासी समाजासाठी हक्काचं व्यासपीठ व्यासपीठ असावं अशी ज्येष्ठापासून नव तरुण वर्गापर्यंत सर्वांची मागणी होती आणि ही मागणी आम्ही आपण आम्ही सर्वांनी समाजाच्या वतीनं या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्याकडे मागणी केली असता त्यांनी तातडीने ती मागणी मान्य करून कर्जत तालुक्याचे कार्यसम्राट आमदार महेंद्र थोरवे यांनी त्यांच्या स्वतःच्या निधीतून एक कोटी रुपये व मावळ मतदारसंघाचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या निधीतून पन्नास लाख रुपये अशी तरतूद करून गेल्या नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आदिवासी जागतिक दिनाच्या दिवशी या ठिकाणी भूमिपूजनाचा कार्यक्रम संपन्न झाला आणि तो कार्यक्रम संपन्न झाल्यानंतरच तातडीने दोन महिन्यानंतर त्या कामाचं का काम चालू झालेलं आहे आणि त्या कामाची पाहणी करण्यासाठी आम्ही समाज संघटना किंवा समाज बांधव म्हणून आम्ही वारंवार त्या कामाकडे लक्ष देत आहोत आणि आजही त्या कामाची पाहणी करण्यासाठी, काम व्यवस्थित होण्यासाठी, त्या काम व्यवस्थित होत आहे की नाही याची पाहणी करण्यासाठी आम्ही या ठिकाणी समाज बांधव या ठिकाणी उपस्थित आहोत. मी खरोखरच या कर्जत खालापूर मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार व मावळ मतदारसंघाचे खासदार साहेब श्रीरंग आप्पा बारणे व महेंद्र शेठ थोरवे यांचे मी खरोखर आदिवासी समाजाच्या वतीने त्यांचे धन्यवाद मानेन.
अ, काय सांगाल का आदिवासी समाज या समाजासाठी यो मोठा वस- वास्तू निर्माण होत आहे, तर यासाठी आपला अ, योगदान काय होतं?
सर्वप्रथम समाजाने मला अध्यक्षपद दिलं किंवा आम्हा अध्यक्ष, सचिव, उपाध्यक्ष, खजिनदार, महिला अध्यक्षा, महिला उपाध्यक्षा व माझे सर्व समाजाचे पदाधिकारी यांना नवतरुण वर्गाने, ज्येष्ठ मंडळीने आम्हाला पदं दिली. त्या त्या तेव्हापासून आमचं एकच स्वप्न होतं का समाजासाठी कुठेतरी हक्काचं व्यासपीठ असावं, म्हणून आम्ही सर्वप्रथम जागा उपलब्ध कशी होईल ह्या हेतूने आम्ही कशेळे हा सेंट्रल भाग आहे आणि ह्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाची ह्या ठिकाणी ज्या ठिकाणी आपण आता उभे आहोत, काम चालू आहे, त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाची जागा असल्याने त्या ठिकाणी आम्ही त्याचे सर्व डॉक्युमेंट्स असतील, मोजणी मोजणी असेल, सर्व पेपर तयार करून आमदार साहेबांकडे मागणी केली.
आणि त्या मागणीला आज समाज खरोखरच एक समाजाचा अध्यक्ष किंवा एक लोकप्रतिनिधी म्हणून मी अभिमानाने सांगेन, खरोखर आज समाजासाठी कुठेतरी एक वास्तू तयार होते आणि त्या वास्तूच्या अनुषंगाने आज कुठेतरी आदिवासी समाज एकत्र येत आहे, एकत्र झालेला आहे आणि भविष्यात या ठिकाणी सांस्कृतिक असतील, सामाजिक असतील, विविध प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी राबवले जाणार आहेत.
राबवलं राबवलं जातं. यासाठी सर्वात जास्त योगदान म्हणता येईल ते आपले ज्येष्ठ कार्यकर्ते म्हणा, बबन शेंडे काका आहेत, काशीनाथ काका आहेत, सांबरी मामा आहेत, सर्वांचं या ठिकाणी गोमा हे आहेत, त्यांचं सर्वांचं या योगदान अस आहे. कारण यांनी या समाजासाठी खूप झटलेलं आहे, खूप लढा दिलेला आहे. कारण ही सहजासहजी वास्तू मिळणारी नव्हती, त्यासाठी खूप संघर्ष करावा लागला. बरेच आदिवा आदिवासी या संघटनेला अध्यक्ष होऊन गेले, बरेच प्रयत्न केले, पण त्या कुठल्याही अध्यक्षाला यश आले नाही आहे. आणि या तुमच्या कारकिर्दीमध्ये जो यश आले ते तुमच्यासाठी खूप मोठं योगदान असणार आहे. हे तुमचं यश आहे, या सर्व समाजाचं यश आहे. तर तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
मला तरी असं वाटतंय का खरोखरच आज ज्यांनी समाज टिकवला, समाज संघटना टिकवली, अशी ही ज्येष्ठ मंडळी, त्यांचाच आदर्श घेऊन आज आम्ही सर्व पदाधिकारी आज समाजाचं काम करत आहोत. खरोखरच अभिमान वाटेल की आज ज्येष्ठ ज्येष्ठांपासून नवतरुण वर्गापर्यंत आज या ज्येष्ठांनी आमच्यासारख्यांना घडवलं, आम्ही अजून नवतरुण वर्गाला घडवलं. मोठ्या संख्येने आज आदिवासी समाज एकत्र आलेला आहे. मी या ज्येष्ठ मंडळींना सर्वप्रथम मी त्यांना धन्यवाद देईन का तुम्ही आज ज्येष्ठ मंडळी आमच्या तरुण वर्गाच्या पाठीशी आहात, असेच तुम्ही आमच्या पाठीशी राहा.
धन्यवाद. या ठिकाणी एक आदिवासी समाज संघटनेत छोटंसं रोपटं लावलं होतं आणि त्या रोपट्याचं आज पूर्ण रूपांतर झालेलं आहे. आज खूप या संघटनेला आता खरं तालुक्यात संघटनेचं खूप मोठं नाव तालुक्यात नाही तर पूर्ण महाराष्ट्रभर गाजले जातं आहे. कारण त्यांचं कार्य एवढं मोठं आहे की अनेक त्यांनी प्रकारे आपल्या समाजासाठी अनेक योगदान दिलेलं आहे. त्या संघटनेचं पण आपण या ठिकाणी आभार मानूया. आणि या ठिकाणी जे कार्यकर्त्यांनी या वास्तूसाठी जो प्रयत्न केला त्यांच्या यशाला हे त्यांच्या प्रयत्नाला यश आलेलं आहे, त्यांचा या ठिकाणी आपण आभार मानून या ठिकाणी आपण थांबूया. जय हिंद, जय आदिवासी. हा ते बोलाल ना ते.
याच्या अजून दोन मजले जाणार आहे.
दोन मजले गेलं तरी काय
ही भर होईल त्याच्यानंतर वरती त्याच्यावर.